Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दोन कांद्यांपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट आणि पटकन ही रेसिपी तयार होते. जर भाजीला काहीच नसेल आणि बनवायचा देखील तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता आणि पौष्टिक देखील आहे आणि पोटभरीची देखील आहे. तुम्ही ही रेसिपी डब्यासाठी किंवा जेवणामध्ये किंवा मध्ये आधी भूक लागली तरी ही रेसिपी पटकन बनवू शकता. तर त्याच्यासाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत लहान आकाराचे. तुम्ही एक मोठा कांदा घेतला तरी देखील चालणार आहे. तर कांदे आपल्याला छान असे उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कांद्याचा जो मधला भाग आहे तो सुरुवातीला आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि एकदम पातळ पातळ स्लाइसमध्ये आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने दोन्ही कांदे मी इथे आता कट करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही कांदे आपण छान असे पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. आता हे कांदे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. कांदे काढताना हाताने छान आपण कुस्करून घेऊया, म्हणजे कांदा हा सेपरेट होतो, म्हणजे मोकळा झाले होतो. आणि आता यामध्ये एक चमचा हवरी तीळ घालून घेऊया, थोडासा ओवा घालून घेऊया, थोडंसं जिरा पावडर घालून घेऊया. जर तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर तुम्ही या ठिकाणी जिरे वापरले तरी देखील चालेल. अगदी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. अर्धा चमचाला देखील कमी इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचाला कमी धना पावडर आणि थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये मी. कोथिंबीर तुम्ही जास्तच घाला म्हणजे ही रेसिपी अजून छान होते. आणि पालक घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पालक नसेल तर पालक तुम्ही नाही घातली तरी देखील चालणार आहे. बिना पालकची देखील ही रेसिपी खूप छान होते. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं चमच्याने मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे म्हणजे जो मसाला आपण घातलेला आहे तो सगळीकडे लागला जातो. आणि हे मिक्स करतोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता जी आपण नॉर्मल चपाती असती ती यावरती आपण टाकून घेऊया आणि जे कांद्याचं मिश्रण आपण केलं होतं ते यावरती सगळीकडून पसरून घेऊया. तर बघा चमच्याच्या साहाय्याने छान असं हे व्यवस्थित कडेपर्यंत आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या देखील तुम्ही करू शकता, म्हणजे मुलं देखील खूप आवडीने हा पराठा खातील.
तर इथे बघा व्यवस्थित असं कडेपर्यंत मी छान असं पसरून घेणार आहे. अगदी चटपटीत होतो हा पराठा, तुम्ही चहाबरोबर किंवा नुसता खायला देखील खूप छान लागतो. त्यामुळे ही झटपट अशी रेसिपी एकदा नक्कीच करून बघा. आता दुसरी चपाती देखील आपल्याला यावरती अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने थोडंसं प्रेस करून घेऊया, म्हणजे जे कांदा वगैरे आहे ते व्यवस्थित दाबून लागलं जातं आणि आपण ज्या वेळेस पराठा भाजणार आहे त्यावेळेस ते निघलं जात नाही. आता सुरीच्या साहाय्याने इथे मी त्याचे दोन भाग करून घेणार आहे. तुमची जर चपाती जास्त मोठी असेल तर तुम्ही 3 किंवा 4 भागसुद्धा करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता सुरीच्या साहाय्याने 2 भाग मी इथे करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे रोल करून घ्यायचे आहेत आणि मधनं एक कट द्यायचा आहे. म्हणजे असा जर पराठा केला तर तो खूप छान असा त्याचे लेअर फुटतात आणि खायला देखील खूप क्रिस्पी होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हा सुद्धा पराठा करून घ्यायचा आहे. मुलांना टोमॅटो केचप सोबतसुद्धा ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून द्या आणि डब्यासाठी दिली तर मुले नक्कीच खूप आवडीने खातील. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही पराठे आपण अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता थोडंसं पीठ लावून हे आपण जास्त पातळ देखील नाही, थोडंसं जाडसर म्हणजे जसा आपला पराठा थोडाफार जाड असतो तसा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. फक्त पीठ लावताना आपल्याला इथे थोडं जास्त लावायचं आहे, म्हणजे लाटण्याला आणि खाली चिकटणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडासा जाडसर इथे मी हा पराठा लाटून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने दुसरा देखील पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपले दोन्ही पराठे लाटून झालेले आहेत. आता पॅन तापत ठेवूया आणि त्यावरती थोडंसं अगदी तेल घालून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूप घातलं तरी देखील चालेल. फास्ट गॅसवरती आपल्याला हा पराठा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पराठा खरपूस होईपर्यंतच भाजा, म्हणजे तो खायला खूप क्रिस्पी लागतो आणि चवदार देखील लागतो. अशा पद्धतीने दाबून दाबून इथे पराठा आपण दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घेऊया. अगदी 7 ते 8 मिनिटं लागतात या रेसिपीसाठी आणि खूपच पौष्टिक आणि पोटभरीची आहे, त्यामुळे नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओवरती खरंच जर नवीन असाल तर प्लीज एक नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर इथे बघा दोन्ही पराठे आपण छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आजची कांद्याच्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.